रात्र काळी होती, आभाळ ढगांनी दाटलं होतं आणि एका दुर्दम्य नेपाळी गावात शांततेत अचानक एक किंकाळी आली. लोक बाहेर धावत आले, पण तिथे काहीच नव्हतं. फक्त रक्ताच्या वासाने भरलेली हवा आणि मातीवर पाऊल खुणा त्या वाघिणीच्या. ही साधी वाघीण नव्हती, ती होती चंपावती नरभक्षक वाघीण, जिने पुढच्या काही वर्षातच जवळपास चारशे छत्तीस लोकांचा जीव घेतला होता. हो, चारशे छत्तीस. इतिहासात आजवर कधीच कोणत्याही प्राण्याने इतक्या माणसाचा अंत केला नाही. ही गोष्ट आहे अशा वाघिणीची जिने एका गावाचा नव्हे तर संपूर्ण प्रदेशाचा श्वास रोखून धरला होता. नेपाळच्या दऱ्यातून सुरुवात झाली आणि भारताच्या चंपावतपर्यंत पसरली होती. नेपाळमधील डोंगराळ गावातून ही वाघीण दहशत माजवत गेली. लोक दिवसा बाहेर पडणं थांबू लागले. रात्री बाहेरचा दिवा लागला की ती सावली हलायची. एखादं मूल अंगणात खेळत असेल आणि पुढच्या क्षणी गायब व्हायचं. लोक म्हणायचे, जंगलात नाही, ती आता गावात येते. आणि प्रत्येक रात्री कोणीतरी कायमचं तिच्या जबड्यात सापडायचं. ही गोष्ट एकोणावीसशेच्या दशकातली आहे. नेपाळच्या पर्वतीय भागात एक वाघीण माणसावर हल्ले करू लागली. पहिल्यांदा एका शेतकरी स्त्रीवर, मग दुसऱ्या दिवशी एका मुलावर. लोक म्हणायचे, ती फक्त वाघीण नाही, ती एक आत्मा आहे. कोणी तिचं नाव घेतलं की कुत्रे भुंकायला लागायचे. नेपाळ सरकारने तिला पळवून लावलं, पण ती सीमा रेषा ओलांडून भारताच्या चंपावत भागात आली आणि मग सुरू झाला नरकाचा खेळ. पण दिवसेंदिवस तिच्या पंजाखाली नवे नवे बळी पडत गेले. गाव ओसाड झाली, लोकांनी आपली घरे सोडली आणि ही वाघीण रात्रीची राणी बनली. नेपाळ सरकारने शिकाऱ्यांना पाठवलं, पण कोणीही तिच्या जवळ पोहोचू शकलं नाही. ती इतकी चपळ होती, इतकी चालाख होती की गोळी झाडायच्या आत ती गायब व्हायची. शेवटी लोकांनी तिला पळवून लावलं. भारताच्या चंपावत जिल्ह्यात आल्यानंतर तिचा कहर आणखीनच वाढला. दररोज सकाळी गावात एकच भीषण दृश्य दिसायचं. एखाद्याचं अर्धवट शरीर रक्ताने माखलेलं किंवा रक्ताने माखलेले कपडे दिसायचे आणि जमावात कुजबूज, ती परत आली. लोक दिवसा बाहेर पडत नव्हते, मुलं शाळेत जात नव्हती, शेत अगदी ओसाड पडली होती. अधिकृत माहितीनुसार या वाघिणीने जवळपास चारशे छत्तीस लोकांचा बळी घेतला होता. चारशे छत्तीस निर्दोष जीव घेतले होते. इतिहासात आजवर कोणत्याही वाघिणीने इतक्या लोकांना ठार केले नव्हतं. ब्रिटिश सरकारही हादरलं होतं. आणि मग बोलण्यात आला एक माणूस, जिम कॉर्बेट, ब्रिटिश भारतातील प्रसिद्ध शिकारी आणि नैसर्गिक अभ्यासक. त्याने ठरवलं, ही वाघीण संपवायची.
कॉर्बेटने जंगलात शेकडो मैल फिरून तिचा मागोवा घेतला. कधी तिचं गर्जन कानात पडतं, कधी पाऊल खुणा दिसल्या. ती नेहमी एक पाऊल पुढे असायची. पण एके दिवशी एका गावात स्त्रीचा बळी घेतल्यावर कॉर्बेटने ठरवलं, आज ती शेवटचा श्वास घेईल. शेवटी एकोणावीसशे सात साली त्या रात्री चंद्रकिरण पडले होते. कॉर्बेट बंदुकीसह एका झाडामागे बसला होता. वाघीण जवळ आली. तिचे डोळे लाल भडक होते. क्षणभर श्वास रोखला गेला आणि धाड गोळीचा आवाज दरीत घुमला. वाघीण जमिनीवर कोसळली. जंगल शांत झालं, पण त्या शांततेतही चारशे छत्तीस आत्म्याचा आक्रोश घुमत राहिला. चंपावतचा श्वास परत मोकळा झाला. लोकांनी देवाचे आभार मानले, पण जे गेले ते परत कधी आलेच नाही. चारशे छत्तीस जीवांची किंमत एक जखमी दातांच्या वेदनेने मोजावी लागली. कारण नंतर तपासात कळलं की त्या वाघिणीचे दात तुटले होते. ती आता प्राणी शिकार करू शकत नव्हती, म्हणून ती माणसाकडे वळली होती. एक नैसर्गिक प्राणी जखमी झाल्यानंतर राक्षस बनतो हे त्या वाघिणीनं दाखवून दिलं होतं. ही गोष्ट शिकवते, कधी कधी दहशत निर्माण करणं ही प्राण्याची चूक नसते, ती माणसांनी निर्माण केलेली परिस्थिती असते. त्या वाघिणीची शिकार झाली होती त्यावेळेस तिचे दात काढण्यात आले होते. जिने नेपाळपासून भारतापर्यंत थरार माजवला आणि जिची गोष्ट आजही जिम कॉर्बेट पार्कच्या जंगलात वाऱ्याबरोबर सांगितली जाते. ती आली होती आणि इतिहास बनवत गेली होती. मित्रांनो, तुम्हाला या वाघिणीबद्दल काय वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.